तर विलेपार्लेमधील बालमित्र सार्वजनिक मंडळानं यंदा चौदा फुटांची कागदी मूर्तीची स्थापना केली आहे. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून या मंडळाकडनं कागदी मूर्तीची स्थापना केली जाते. या मंडळाकडनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा मंडळाचं हे सत्ताविसावं वर्ष आहे.
मुंबईच्या पश्चिम उपनगरातील विलेपार्ले इथलं बालमित्र सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ओळखलं जातं ते म्हणजे त्यांच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. गेल्या दहा ते बारा वर्षापासून या मंडळामार्फत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जातो. त्याचं कारण म्हणजे इथल्या बाप्पाची मूर्ती जी आहे ती संपूर्णतः कागदाची बनवलेली असते, कागदी लगद्यापासून बनवलेली असते. एकूणच या मंडळाविषयी, इथल्या गणेशोत्सवाविषयी आपण बातचीत करणार आहोत. इथले मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की अशा पद्धतीने अ, मूर्ती आणावी अशी संकल्पना त्यांच्या मनात कुठून आली. मला सांगा की संपूर्णतः कागदी लगद्यापासून बनवलेली मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. कागदी मूर्ती आणावी असं आपल्याला का वाटलं?
नमस्कार, अ, गणपती बाप्पा मोरया. माझं नाव जिग्नेश पाटील, मंडळाचा सेक्रेटरी आहे. गेल्या सत्तावीस वर्ष आम्ही अ, गणेशोत्सव साजरा करतो आहे आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव आम्ही गेल्या बा बारा वर्षांनी साजरा करतो आहे. जेव्हा आम्ही पी ओ पीची मूर्ती आणायचो तेव्हा विसर्जन करता वेळी आम्ही आम्ही स्वतः बघायचो की मूर्तीचं काय वि विसर्जन पूर्णपणे होत नाही, बिघडत नाही. दुसऱ्या दिवशी स्वतः आम्ही मंडळाचे कार्यकर्ता जुहूवर जायचो, किनारापट्टा साफ करायला जायचो. तर आम्हाला स्वतःला काहीतरी ख असं वाटत होतं की हे कुठे ना कुठेतरी चुकतोय आपण. म्हणून दोन वर्ष साडूमतीनंतर आम्ही थर्ड इयर जे प प इको फ्रेंडली मूर्ती आणली ती कागदाची आणली. तुम्ही आता ही बघू शकता की same to same P O P सारखी आहे, काहीच फरक नाही. कोणी सांगू नाही शकत की ही कागदाची आहे. हे मूर्ती बनवायला जे मूर्तिकार सागर चित्र आहेत ते सेंट्रल माटुंगाला त्यांचा कारखाना आहे. त्यांनी का डिंक पेस्ट म्हणजे स्टुडंट चॉक पावडर जे पी ओ पीसाठी हे लोक वापरतात फिनिश फिनिशिंगसाठी, ते आमच्या मूर्तिकारांनी ते स्टुडंट चॉक असतात ते चॉकचा पावडर वापरतं असं. आणि कागदाचा लगदा ते totally hundred percent eco friendly आहे.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव जो साजरा केला जातो त्यासोबत इतर कुठले उपक्रम जे आहेत ते मंडळाकडून राबवले जातात? कारण सगळी तुम्ही तरुण मंडळी अ, पाहायला मिळते या मंडळात.
गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही जसं आमच्या इथे मंडप टाकतो, मंडप टाकण्यामध्ये ज्या अन्नदान किंवा कपडे कोणाचे काही असतील तर ते आम्ही इथे जमा करतो. ते आम्ही घेऊन पालघर, कर्जत या ठिकाणी दोनदा आम्ही आदिवासी पाडा या ठिकाणी आम्ही तिकडे डिस्ट्रीब्यूट करतो. त्याचबरोबर आमची शववाहिनी आहे आणि आमचे कोणते ना कोणते कॅम्प असतात मध्ये चालू आरोग्याचे, हां, ते चालूच असतात आमच्या थ्रू.
आरोग्य हे वर्षभर असे उपक्रम.
वर्षभर असे उपक्रम उपक्रम चालूच असतात आमचे.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.